नमस्कार. 100 दिवस 100 राजकारणी या आपल्या सिरीजमध्ये आज जे राजकीय व्यक्तिमत्व आपण बघणार आहोत ते म्हणजे Ahmednagar जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्याचे गेली सलग 8 टर्म प्रतिनिधित्व करणारे ते म्हणजे बाळासाहेब थोरात. नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या 100 दिवस 100 राजकारणी या सिरीजमध्ये. विजय उर्फ बाळासाहेब भाऊसाहेब थोरात हे बाळासाहेब थोरात यांचं पूर्ण नाव. बाळासाहेब थोरात यांचा जन्म झाला 7 फेब्रुवारी 1953 मध्ये संगमनेरच्या जोर्वे या गावात. त्यांचे वडील म्हणजे भाऊसाहेब थोरात हे एक समाजसेवक होते आणि ते एक राजकारणी देखील होते. त्यांच्या वडिलांना सहकार महर्षी म्हणून देखील ओळखलं जातं. संगमनेरमध्ये अनेक शिक्षण संस्था, सहकारी साखर कारखाने आणि अनेक सहकारी संस्था यांच्या स्थापनेमध्ये बाळासाहेब थोरात यांचे वडील म्हणजे भाऊसाहेब थोरात यांचा महत्वाचा आणि मोलाचा वाटा राहिला. बाळासाहेब थोरात यांनी आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं 1975 मध्ये. त्यांनी बॅचलर ऑफ फर्ग्युसन कॉलेजमधनं पुण्याच्या त्यांनी कंप्लीट केलंय. त्यानंतर 1977 मध्ये त्यांनी LLB म्हणजे आपलं कायद्याचं शिक्षण त्यांनी ILS law college पुण्यामधनं त्यांनी कंप्लीट केलं. आणि कायद्याचं शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी आपल्या मूळ गावी म्हणजे संगमनेरला त्यांनी परतण्याचं ठरवलं. आणि ज्यावेळेस कायद्याचं शिक्षण घेऊन ते गावी परतले त्यावेळेस त्यांनी वकील म्हणून काम करत असताना जनतेचे अनेक महत्वाचे प्रश्न त्यांनी न्यायालयात मांडलेत. त्यानंतर जसं की तुम्हाला आधी सांगितलं, बाळासाहेब थोरात यांचे वडील एक समाजसेवक आणि राजकारणी होते. त्यामुळं त्यांच्या वडिलांचा समाजसेवेचा आणि राजकारणाचा बाळासाहेब थोरात यांना वारसा लाभला आणि त्यांनी 1985 मध्ये आपली राजकारणातली पहिली निवडणूक लढवली, ती म्हणजे अपक्ष संगमनेर मतदारसंघातून, संगमनेर विधानसभा मतदारसंघातून, आणि त्यात ते विजयी झाले. ते साल होतं 1985 आणि आत्ता 2019 पर्यंत ते सलग 8 वेळा संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून गेलेत विधानसभेवर. बाळासाहेब थोरात यांचं असलेलं नेतृत्व, त्यांचं समाजाचे प्रश्न मांडण्याची असलेली पद्धत, ते सरकारमध्ये असो किंवा विरोधी पक्षात असो, त्यांनी लोकांचे आपल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडण्यात ते नेहमीच वरचढ ठरले. आणि बाळासाहेब थोरात यांचा असलेला जनसंपर्क, प्रचंड मोठा जनसंपर्क, त्याच्यामुळे बाळासाहेब थोरात एक प्रभावी नेते म्हणून पुढे आले. आणि बाळासाहेब थोरात यांच्या घराण्याबद्दल आणि बाळासाहेब थोरात यांच्याबद्दल महत्वाची गोष्ट अशी की त्यांचं घराणं हे काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले आणि त्यांनी आतापर्यंत कुठलाच पक्ष त्यांनी बदलला नाहीये. बाळासाहेब थोरात हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या संघटित सरकारमध्ये ते विलासराव देशमुख, त्याचबरोबर सुशीलकुमार शिंदे, त्याचबरोबर अशोकराव चव्हाण, त्याचबरोबर पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात ते एक प्रभावी मंत्री म्हणून त्यांचा समावेश होता. त्यांनी आतापर्यंत कृषी मंत्री, त्याचबरोबर पशुसंवर्धन मंत्री आणि महसूल मंत्री यांसारखी महत्वाची खाती त्यांनी आतापर्यंत निभावली आहेत. बाळासाहेब थोरात हे 2014 मध्ये संपूर्ण भारतात मोदी लाट असताना देखील ते तब्बल 75,000 ह्या मताधिक्याने ते संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. त्यांनी जनतेसाठी आणि संगमनेरच्या लोकांसाठी केलेलं काम याच्यामुळं संगमनेर हा एक तालुका असताना, म्हणजे नगर जिल्ह्यातला एक तालुका असताना संगमनेर नाशिक जवळ येतं, बट नाशिकच्या जमिनीपेक्षा जास्त जमिनीचे भाव हे संगमनेरच्या काही भागात आपल्याला बघायला मिळतात. संगमनेरचं बस स्टँड, सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर अमृतवाहिनी यासारखे कॉलेज आणि अनेक शैक्षणिक आणि सहकारी संस्था त्यांनी आपल्या कार्यकाळात उभारल्या आहेत. संगमनेरच्या जडणघडणीमध्ये थोरात कुटुंबाचा, त्याचबरोबर बाळासाहेब थोरात यांचा अतिशय महत्त्वाचा वाटा राहिला. धन्यवाद.